विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत शंभर टक्के सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपाल्यासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त आठ दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क बहात्तर एकोणपन्नास पस्तीस सत्याऐंशी शहाण्णव. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Salgare तालुका मिरज येथे तब्बल चार कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलेल्या नव्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या भव्य इमारतीचा लोकार्पण सोहळा शुक्रवारी दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. गेल्या अनेक वर्षापासून काम पूर्ण होऊनही उद्घाटनाच्या प्रतीक्षेत असलेले हे आरोग्य केंद्र तात्काळ रुग्णांच्या सेवेत यावे या उद्देशाने हा सोहळा तात्काळ आयोजित करण्यात आला असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. या लोकार्पण सोहळ्यास मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश भाऊ खाडे प्रमुख उपस्थित होते, तर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील या विशेष अतिथी म्हणून उपस्थित होत्या. सलगरे येथे उभारण्यात आलेली ही चार कोटींची भव्य इमारत मिरज पूर्व भागातील ऑक्सिजन बेडची सुविधा असलेले प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणून ओळखले जाणार असून परिसरातील तसेच आजूबाजूच्या ग्रामीण भागातील रुग्णांसाठी हे आरोग्य केंद्र एक महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. यावेळी बोलताना आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी सांगितलं की प्रत्येक गावासाठी निधी देताना कोणतीही तडजोड करण्यात आलेली नाही. मागेल त्याला दर्जेदार वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी सुसज्ज रुग्णालये उभी करण्यात आली आहेत. काही प्राथमिक आरोग्य केंद्रे आधीच सेवेत असताना आता स्मार्ट प्राथमिक आरोग्य केंद्रे उभारण्यात आली आहेत. कोट्यावधी रुपयांचा निधी या मतदारसंघात थेट जनतेच्या सेवेसाठी वापरण्यात आला असल्याचेही त्यांनी स्पष्ट केलं. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील यांनी आपल्या भाषणात सांगितलं की सुरेशभाऊ खाडे यांनी कधीही पक्षीय भेदभाव न करता कामे केली आहेत. मी स्वतः अनेक कामे घेऊन गेल्यानंतर भाऊंनी ती तात्काळ मार्गी लावल्याची अनेक उदाहरणे आहेत. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की मदन भाऊंच्या पश्चात तानाजी पाटील यांना पोरकं वाटत होतं, आता तुम्ही त्यांना सांभाळून घ्या, असे प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. यानंतर बोलताना तानाजी पाटील यांनी स्पष्टपणे सांगितले की याआधीच आम्ही सुरेशभाऊ खाडे यांच्यासोबत यायला हवे होते. तसे झाले असते तर अनेक विकास कामांचे मोठे नुकसान टळले असते आणि गावाला अनेक सुविधा आधीच मिळाल्या असत्या. हे रुग्णालय उभारत असताना फार मोठा संघर्ष करावा लागला. जर त्या काळातच आम्ही सुरेशभाऊ खाडे यांच्यासोबत असतो तर इतका संघर्ष करावा लागला नसता, असंही त्यांनी नमूद केलं. भविष्यात आपण कायम सुरेशभाऊ खाडे यांच्या सोबत राहणार असल्याचंही त्यांनी यावेळी जाहीर केलं.
या लोकार्पण सोहळ्यास तालुका वैद्यकीय आरोग्य अधिकारी अतुल वठारकर, खंडेराजुरी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अक्षय शेट्टे, सलगरे प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ओंकार ननावरे, वैद्यकीय अधिकारी अमोल चव्हाण, सलगरेच्या सरपंच जयश्रीताई पाटील, उपसरपंच रमेश चाळके यांच्यासह परिसरातील विविध नेते मंडळी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमानंतर वनभोजनाचे आयोजन करण्यात आलं होतं. यास उपस्थितांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
मानला जातो. सगळ्याच्या उपयोगाचा, सगळ्या गावच्या उपयोगाचा, पंचक्रोशीच्या लोकांच्या उपयोगाचं हे उपकेंद्र इथं चालू झालं. आम्ही बरेच दिवस झालं याचं उद्घाटन करायचं, चांगलं उद्घाटन करायचं, व्यवस्थित करायचं, पण काय काय आपत्ती येत गेल्या, त्यामुळं मंत्री महोदयांना आम्ही पत्र दिली, आप्पांच्या सोबतच पत्र दिले आम्ही, पण काय अडचण निर्माण झाल्या. परत निवडून लागल्या सगळीकडे, नगरपालिका महानगरपालिका लागल्या, नंतर परत जिल्हा परिषद पंचायत लागणार, म्हणजे आम्ही घाण्यात अडकल्यासारखं झाले आम्हाला. त्यामुळं कुठं वेळ मिळाला, पण तरी पण आपण आग्रह केला की आप्पा बाबा आता आपण हे उद्घाटन घ्यायलाच पाहिजे, कारण लोकांची सुविधा आहे. एवढं वर्ष किती दिवस थांबवणार आपण? आपण उद्घाटन घेतलं तर लोकांना सुखसोयी उपलब्ध होतील, त्या दृष्टिकोनातून आपण उद्घाटन घेऊया. आता उद्घाटन घ्यायचं म्हटलं तर मी आज दिवस दिला त्याला, आज शुक्रवार आहे ना, हा गुरुवार म्हणले गुरुवार नाही चालत आमच्याकडे, म्हणजे मग मग शुक्रवार घेऊया, मग शुक्रवार घ्या. आणि काल एवढी मोठी अडचण निर्माण झाली की काल आम्हाला ताबडतोब मुख्यमंत्री देवाभाऊने आम्हाला बोलवलं, तिकडे मुंबईला बोलवलं नगरपालिका महानगरपालिकेच्या चर्चेसाठी. सकाळपासून बैठक झाल्या, बैठक झाल्या, देवेंद्र भाऊने आम्हाला सहा वाजता बोलवलं. आता म्हणलं ही बैठक संपत्या केली, थोडं माझ्या डोळ्यासमोर आप्पासारखा दिसत होता, आता उद्या उद्घाटनाला कसा पोचायचा मी, पण त्या दृष्टिकोनातून पण बैठक संपली लवकर आणि धावत धावत महालक्ष्मी पकडली आणि मी आज इथं उपस्थित राहिलो. आणि हे उद्घाटनाचं भाग्य माझ्या नशिबात. एक तर गोष्ट होती की मी पालकमंत्री असताना थोडंसं आपलं म्हणलं की सगळा अधिकार कार्यकर्ता दाखवतो, सरपंच दाखवतात, नेते मंडळी दाखवतात. आता वहिनीने ते सांगितलं की इथं हॉस्पिटल आहे, चाबूसवाडा हॉस्पिटल आहे, बेळंकीला ग्रामीण रुग्णालय आहे, संतोषवाडला पण हॉस्पिटल आहे. मग हे अंतराचं काय केलं, अंतर म्हणलं सगळं तोडून टाकलं आम्ही आणि ज्याला मागेल त्याला हॉस्पिटल चालू केलं. आज आम्ही बेळंकीला पण झालं, संतोषवाडला झालं, चाबूसवाडला झालं, इथं सलगरला झालं.
माध्यमातनं बरीचशी कामं म्हणजे सलगर गावात किंवा तानाजींनी जी जी कामं सुचवली आहेत ती मला वाटतं सुरेश भाऊंनी केलेलीच आहेत. कारण पालकमंत्री असताना त्यांनी बरेचसे इथे आरोग्य केंद्र असतील किंवा वेळंकीला जवळजवळ पंचवीस कोटीचं मला वाटतं हॉस्पिटल तिथे उभं राहतंय आणि या गावातल्या सर्वच लोकांना याचा लाभ घेता येईल. कारण आपल्याला तानाजींनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला पैसे खर्च करून मिरजेला सांगलीला जावं लागत होतं, तर आपल्या इथे ही सुविधा उपलब्ध झाली आहे. त्यामुळे इथल्या गावातल्या लोकांना जवळच्या जवळ म्हणजे महिलांच्या असू दे, कुठल्या समस्या असू दे, किंवा आरोग्याच्या किंवा माणसांच्या असू दे, तर लवकरात लवकर आपल्याला इथे पोचून, आणि आता सुरेश भाऊंनी सांगितलं अगदी स्टाफची सगळ्या चौकशी करून की किती स्टाफ आहे, काय आहे, आणि त्याच्यासाठी त्यांनी आता लगेच फोन करून सुद्धा सांगितलंय.
आपण एखादं नवसानं मूल जन्माला आलं की त्याचा चांगला आनंद उत्सव सोहळा साजरा करतो, तसं भाऊ या सलगरच्या विकासामध्ये फार मोठी या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या निमित्तानं भर पडलेली आहे. आणि हा आनंद सोहळा साजरा करण्याच्या अनुषंगानं कुठंतरी दोन चार मंत्री आणावेत आणि गाव जेवण घालावं अशा पद्धतीचं एक धोरण ठरवून या ठिकाणी उद्घाटन करायचं ठरवलं होतं. पण काय आमच्या नशिबातच नाही का मला काय कळलं नाही. काय झालं की हे हॉस्पिटल भाऊ त्या ठिकाणी ऑनलाईन चालू दिसतंय, मेडिसिन ह्या हॉस्पिटल येऊ लागलेले, पण उद्घाटन रीतसर झाल्याशिवाय पुढे वाटप करता येत नाही. अशा तांत्रिक अडचणीमुळं या ठिकाणी आज हा सोहळा तुमच्या शुभहस्ते संपन्न करण्याचं या ठिकाणी नियोजित झालेलं आहे. वास्तविक ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुमचं भाऊ तुम्ही आणि वहिनी ह्या दोघांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होतंय, तुमच्याच हस्ते या ठिकाणी ह्याचं नियोजन होतं का असं मला वाटत नाही. मला काल उद्घाटन करायचं होतं, काल अचानक भावना महापालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मुंबईला जावं लागलं. मी म्हटलं मावशीला वहिनीला घेऊन करतो, नाही म्हटलं मी येणार आहे उद्घाटनला, आणि मलाही बरं वाटलं. आणि त्या ठिकाणी मग काल पूजा वगैरे घालून घेतली आणि आज या ठिकाणी उद्घाटन होतंय. खरोखरच भाऊ असं प्रेम आणि अशी थोडं जरा जे काही प्रेम आहे याच्यापूर्वी लागलं असतं तर भाऊ ह्या चार पाच वर्षाच्या पूर्वीच ह्या दवाखान्याचं उद्घाटन झालं असतं.